मुक्ताने सावनीला चांगलंच वेडं बनवलं. मुक्ताने सावनीला खिरीमध्ये विष टाकलं असं सांगून सावनीला खूपच घाबरवलंय. सावनी खूपच रडत असते. ती तिच्याकडे गयावया करत असते. मुक्ता मला वाचव, या बाईने माझ्या खिरीमध्ये विष टाकलं आणि तिने मला मारण्याचा प्रयत्न केलाय. ती सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते, पण कोणी मात्र तिच्याकडे लक्षच देत नसतं. इंद्रा म्हणत असते, अगं मेलीस तर मेलीस तू, काही प्रॉब्लेम नाही, मर एकदाची, आमच्या आयुष्यातून कायमची निघून तरी जाशील. तेव्हा मात्र सावनी बोलते, बस झालं बस झालं, माझ्या वाटेला जायचं नाही. अरे मिहीर, तुला तरी समजतं की नाही? अरे या मुक्ताने, तुझ्या बहिणीने माझ्या खिरीमध्ये विष टाकलं होतं, मला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मिहीर बोलतो, एक मिनिट सावनी, तू कोणाबद्दल आरोप करतेस कळतंय का तुला? अगं जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस ती, कारण मुक्ता बहिणी असं कधीच वागणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. तू एकटीच चांगली गोंधळात पडलेस सावनी, तुला अक्कलच नाहीये तू काय करतेस ती. जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस ती.